विद्यार्थी मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 3, 1991 नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न या प्रकरणामध्ये आपण पर्यावरण आणि शाश्वतता या एका घटकाचा किंवा एका मानवतावादी प्रश्नाचा अभ्यास आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेला होता. मित्र हो, 28 वर्षांपूर्वी मी एका वाहनावरती हे एक घोषवाक्य पाहिलेलं होतं, श्रीमंती आली तर माजू नका आणि गरिबी आली तर लाजू नका. मित्र हो, हे घोषवाक्य माणसाच्या आयुष्यातील बरंच काही तत्त्वज्ञान सांगून जातं. आपल्याला श्रीमंतांच्या घरामध्ये जन्म घेणे ही आपल्या हातातील बाब नाही, नसता श्रीमंतांची सगळी घरे हाऊसफुल झाली असती. भारत हे विकसनशील राष्ट्र आहे, म्हणजेच भारताचा पूर्णतः विकास झालेला नाही किंवा भारत हे पूर्णतः प्रगत राष्ट्र म्हणून ओळखण्यात येत नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये गरिबी आणि विकास या एका मानवतावादी प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत. मित्र हो, गरिबी म्हणजे काय? गरिबीचा विकासाशी संबंध कसा असतो? गरिबी आणि विकास यांच्यातील संबंध समजून घेण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या विविध दृष्टिकोनाची मदत होते, या दृष्टिकोनांचा अभ्यास आपण आता या व्हिडिओमध्ये या घटकांतर्गत करणार आहोत.
संयुक्त राष्ट्राच्या आर्थिक व सामाजिक परिषदेने गरिबीची एक छोटीशी व्याख्या केलेली आहे. गरिबी म्हणजे मूलभूत गरजा भागवण्या इतक्या संपत्तीचा अभाव किंवा दुर्बलता होय. म्हणजे गरीब त्यांना म्हटलं जातं ज्यांना आपल्या स्वतःच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा या भागवण्याची देखील त्यांच्याकडे सक्षमता नसते. गरिबी आणि विकासाचे सामान्यतः दोन दृष्टिकोन आपल्या अभ्यासक्रमात दिलेले आहेत. पहिला आहे पारंपरिक दृष्टिकोन आणि दुसरा अपारंपरिक दृष्टिकोन. त्यापैकी आपण आज पहिला पाहूया सुरुवातीला, गरिबीचा पारंपरिक दृष्टिकोन. गरिबीच्या पारंपरिक दृष्टिकोनामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, स्वच्छता इत्यादींच्या अभावावर भर दिला जातो. गरिबीचा अर्थ शोधताना आर्थिक घटकाचा देखील विचार केला जातो. म्हणूनच गरिबी म्हणजे एखाद्या व्यक्तीची, कुटुंबाची किंवा समाजाची अशी परिस्थिती जिथे लोकांना स्वतःच्या मूलभूत गरजा भागवणे शक्य नसते किंवा कठीण होऊन बसलेले असते. ही संकल्पना व्यक्तीच्या उत्पन्नावर लक्ष केंद्रित करते. उत्पन्नाच्या आधारावर त्या व्यक्तीला तुलनेने सोयीस्कर आयुष्य जगता येते. हे जीवनाचे भौतिक घटक आहेत. राज्याने लोकांना जगण्यासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजांचा पुरवठा व्हावा याची जबाबदारी घेणे अपेक्षित असते. गरिबीचा दुसरा दृष्टिकोन जो अपारंपरिक आहे. गरिबीचा एक पर्यायी दृष्टिकोन देखील आहे. हा दृष्टिकोन जीवनाच्या भौतिक व अधिभौतिक घटकांवर भर देतो. यामध्ये शाश्वत समाजातून मानवाच्या सामाजिक, आर्थिक व राजकीय कल्याणावर लक्ष केंद्रित केले जाते. याच्यात मूल्य, सामाजिक बंध व सामूहिक संसाधनाच्या उपलब्धतेला विशेष महत्त्व दिलेले आहे. असा दृष्टिकोन निर्णय प्रक्रियेच्या सहभागी स्वरूपाला महत्त्व देतो. यामुळे समाजाच्या उपेक्षित घटकाला सार्वजनिक धोरणांमध्ये सहभाग घेता येतो. तसेच राजकीय व आर्थिक विकेंद्रीकरणाला प्रोत्साहन देखील मिळत असते. हे आहे भारतातील गरिबी किंवा शहरातील ही गरिबीची स्थिती. त्यानंतर हे आहे भारतातील गरिबीचंच असलेलं एक चित्र, जे स्थलांतरित लोक असतात, जे नगरांमध्ये किंवा महानगरांमध्ये स्थायिक झालेले असतात, अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्याचप्रमाणे जे अलीकडे लॉकडाऊन झालं, यामध्ये परप्रांतीयातून आलेले रोजगारासाठी, उदरनिर्वाहासाठी जे मजूर होते ते पुन्हा आपल्या गावी अशा प्रकारे स्थलांतरित झाले आणि यावेळी त्यांना अनेक समस्या, अनेक प्रश्न आणि या प्रश्नांना तोंड देत ते त्यांच्या गावी पोहोचलेले आहेत. हे वेगवेगळ्या ठिकाणची ही वेगवेगळी छायाचित्रे आहेत की ज्या माध्यमातून आपल्याला स्थलांतरित म्हणजे स्थलांतरित का होत आहेत तर लॉकडाऊनमुळे त्यांच्यावर ही परिस्थिती निर्माण झाली असेल, पण मुळातली परिस्थिती जी आहे ती आहे गरिबी, ज्यामुळे ते UP, Bihar किंवा उत्तर भारतातून महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईसारख्या शहरांमध्ये, महानगरांमध्ये पोटापाण्याची सोय करण्यासाठी ते इथं आलेले होते. ते पुन्हा परत त्यांच्या गावी काही काळांपुरते का होईना गेलेले आहेत. हे वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून आलेली ही चित्रे आहेत. हाच एक फोटो जो रेल्वे अपघाताचा आहे, ज्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील रेल्वे पटरीवरती हा अपघात झालेला होता आणि हे मजूर जालन्याकडून त्यांच्या मध्य प्रदेशमधील गावी जाण्यासाठी हे रेल्वे पटरीवरून पायी प्रवास करत होते आणि त्यांनी पटरीवरतीच आपला मुक्काम ठोकलेला होता आणि एका मालगाडीने त्यांना चिरडलेलं होतं. अशा प्रकारचे विदारक चित्र जे आपल्या मनाला हेलावू शकतं. अन्नाचा, भाकरीचा प्रश्न त्यांना सतावत होता. गरिबी किती वाईट असते ही या चित्रातून यापेक्षा वेगळं काही सांगण्याची त्यामुळे आपल्याला आवश्यकता पडत नाही. अशी गरिबी कुणाच्याही वाट्याला न येवो. मित्र हो, सामान्यतः विकासाचा दृष्टिकोन सामाजिक व राजकीय मूल्यातून पाहिला जातो. विकासाचा हेतू लोकांचे कल्याण साधण्याचा असतो. उदाहरणार्थ विकासाचा संबंध आर्थिक वाढीशी जोडला जातो. आर्थिक विकासाचा एक पैलू आर्थिक वाढ घडवून आणण्याच्या राज्याच्या प्रमुख भूमिकेवर लक्ष केंद्रित करतो. तसेच पर्यायी पैलू खुल्या अर्थव्यवस्थेच्या विकासाला प्रोत्साहन देण्याच्या भूमिकेला महत्त्व देतो. पहिला दृष्टिकोन हा समाजवादी आहे, तर दुसऱ्या दृष्टिकोनाला भांडवलशाही म्हणता येईल. हे दोन्हीही विकासाचे पारंपरिक दृष्टिकोन आहेत. विकासाचा पर्यायी अपारंपरिक दृष्टिकोन हा गरिबीच्या भौतिक आणि अधिभौतिक घटकांवर भर देतो. हा दृष्टिकोन समाजाच्या तळागाळातील लोकांच्या राजकीय सहभागाला महत्त्व देतो, जेणेकरून निर्णय प्रक्रियेमध्ये समाजाच्या सर्व घटकांना योग्य प्रतिनिधित्व मिळेल. यामध्ये मानवी उपक्रम व निसर्ग यांच्यात योग्य तो समतोल साधण्याचा प्रयत्न केला जातो, ज्यामुळे शाश्वत विकासाच्या संकल्पनेला देखील प्रोत्साहन मिळत असते. मित्र हो, 1990 पर्यंत विकास साधण्याचे दृष्टिकोन मुख्यतः पारंपरिक स्वरूपाचे होते.
त्यांचे प्रमुख उद्दिष्ट गरिबीची भौतिक समस्या सोडविण्याचे होते. म्हणूनच राज्याचे प्रमुख कार्य औद्योगिकरण साधून किंवा शेतीवर भर देऊन आर्थिक सुबत्ता वाढविणे हे होते. यातून रोजगार निर्मिती व दरडोई उत्पन्नाची वाढ होणे अपेक्षित होते. 1990च्या पुढील काळांमध्ये विकासाच्या पर्यायी दृष्टिकोनाला स्वीकारण्यात आले. त्यानुसार सध्याच्या काळात विकासाची संकल्पना समता, सहभाग, सबलीकरण तसेच शाश्वतता या तत्वांना महत्त्व देत आहे. मित्र हो, हेच आपण एका फरकाच्या स्वरूपात आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. गरिबी आणि विकास या विषयीचे जे दोन दृष्टिकोन आहेत, एक पारंपरिक दृष्टिकोन, दुसरा पर्यायी किंवा अपारंपरिक दृष्टिकोन. जो पारंपरिक दृष्टिकोन हा 1990 पूर्वीचा आहे, तर हा दुसरा 1990 नंतरचा आहे. पारंपरिक दृष्टिकोन हा समाजवादी व भांडवलशाही स्वरूपाचा असतो, तर याच्यामध्ये मात्र त्याचे स्वरूप हे व्यक्तिवादी असते किंवा प्रत्येक व्यक्तीच्या सहभागाला यामध्ये प्राधान्य दिलेलं असतं. त्याचप्रमाणे पारंपरिक दृष्टिकोन हा मूलभूत गरजा भागविण्यावर भर देतो. ज्या मूलभूत गरजा आपण अन्न, वस्त्र, निवारा म्हणतो, या मूलभूत गरजा भागविण्यावर भर देतो. तर हा दुसरा अपारंपरिक दृष्टिकोन हा व्यक्तींच्या निर्णय प्रक्रियेतील सहभागावर अधिक भर देतो. त्यांनी निर्णय प्रक्रियेत सहभागी झालं पाहिजे, राजकीय सहभाग दिला पाहिजे, यावर हा दुसरा दृष्टिकोन किंवा 1990 नंतरचा दृष्टिकोन, ज्याला आपण आधुनिक दृष्टिकोन असे देखील म्हणू शकू, या दृष्टिकोनामध्ये याच्यावरती भर दिला जातो. त्याचप्रमाणे पारंपरिक दृष्टिकोन हा लोककल्याण साधने हा याच्यामध्ये महत्त्वाचा हेतू असतो. तर पर्यायी किंवा अपारंपरिक दृष्टिकोन जो आहे विकासाचा, यामध्ये शाश्वत विकास साधण्याला प्रोत्साहन दिलेले असते किंवा शाश्वत विकास याच्यामध्ये महत्त्वाचा असतो. ही साधारणतः आपल्या समोर फरकाच्या स्वरूपात गरिबी आणि विकास याविषयीचं सैद्धांतिक मत मांडण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, सहस्त्रक विकास ध्येय किंवा मिलेनियम विकास ध्येय हे आपल्याला माहीत आहे का काय आहे? तर सप्टेंबर 2000मध्ये संयुक्त राष्ट्राच्या सदस्य राष्ट्रांनी एकत्र येऊन संयुक्त राष्ट्र सहस्त्रक जाहीरनामा मंजूर केला. या जाहीरनाम्याने सदस्य राष्ट्रांना 2015पर्यंत विकासाच्या आंतरराष्ट्रीय ध्येय साधण्यास बांधील केले. या ध्येयांना सहस्त्रक विकास ध्येय असे म्हणतात. या यादीतील तीन महत्त्वाची ध्येय म्हणजे भीषण गरिबीचे आणि उपासमारीचे निर्मूलन करणे, शाश्वत विकास घडवून आणणे आणि विकासासाठी आंतरराष्ट्रीय ऐक्य साधणे या ध्येयांच्या आधारावर 2016 साली शाश्वत ध्येय किंवा जागतिक ध्येय अंमलात आले. दारिद्र्य निर्मूलन हे जागतिक ध्येयातील प्राथमिक उद्दिष्ट आहे. म्हणजेच सहस्त्रक विकास या संदर्भात ही संयुक्त राष्ट्रांनी मांडलेली संकल्पना आहे, ही आपल्याला माहीत असली पाहिजे. संयुक्त राष्ट्राच्या आर्थिक व सामाजिक परिषदेने इकॉनॉमिक अँड सोशल कौन्सिल गरिबीची व्याख्या केलेली आहे. ती अशी: गरिबी म्हणजे योग्य संधी व पर्यायांचा अभाव तसेच मानवी प्रतिष्ठेचे उल्लंघन. याचाच अर्थ असा की समाजामध्ये प्रभावीपणे भाग घेण्याच्या क्षमतेचा अभाव असणे, कुटुंबाच्या अन्न, वस्त्र या मूलभूत गरजा पुरवण्याइतक्या संपत्तीचा अभाव असणे, शाळा किंवा दवाखाने नसणे. आजी ज्या ठिकाणी गरिबी आहे ना, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या सगळ्या सोयीसुविधेंचा अभाव असतो. अन्न उत्पादनासाठी पुरेशी जमीन नसणे, रोजगार नसणे, तसेच कर्ज मिळण्याइतकी पत नसणे. याचबरोबर गरिबी म्हणजे व्यक्तीची, कुटुंबाची तसेच समाजाची असुरक्षितता आणि दुर्बलता होय. याचा अर्थ दुर्बल घटक हिंसेला बळी पडण्याची शक्यता असते, तसेच त्यांना दुर्लक्षित परिस्थितीत जगावे लागते. त्यांना स्वच्छ पर्यावरण, पाण्याचा आणि आरोग्याचा अभाव सहन करावा लागतो. संयुक्त राष्ट्राच्या आर्थिक व सामाजिक परिषदेने असा युक्तिवाद केला आहे की गरिबी निर्मूलनासाठी शासन तसेच समाजातील इतर घटकांचा संपूर्ण सहभाग असणे गरजेचे आहे. हे कार्य प्रत्येक राष्ट्राच्या तसेच स्थानिक भागाच्या परिस्थितीचा आढावा घेऊन तेथील गरिबांच्या गरजा लक्षात घेऊन करणे आवश्यक आहे. लोकशाहीकरण आणि मानवी हक्कांचे संरक्षण हे सुशासनाचे मूलभूत घटक गरिबी दूर करण्यासाठी आवश्यक आहेत. मित्रहो, संयुक्त राष्ट्रांची ही शाश्वत विकासाची 17 ध्येये आहेत, त्याविषयीची ही एक चौकट आहे. संयुक्त राष्ट्रांनी 2015मध्ये 2030 शाश्वत विकासाचा जाहीरनामा मान्य केला. आजच्यासाठी तसेच भविष्यासाठी लोकांना आणि जगाला शांतता आणि समृद्धीसाठीच्या संदर्भात एक आराखडा तयार करण्यात आला. या आराखड्यात विकसित आणि विकसनशील राष्ट्रांनी एकत्रितपणे साध्य करण्याची 17 उद्दिष्टे निश्चित करण्यात आलेली आहेत. आणि ही उद्दिष्टे कोणती आहेत ही आपल्यासमोर जी वेगवेगळ्या चौकटीमध्ये रंगाच्या रूपात दिलेली आहेत ती आपल्याला सांगितलेली आहेत, दाखवलेली आहेत. पण तिची आपण अधिक माहिती घ्यावी मग ही माहिती घेत असताना आपल्या पाठ्यपुस्तकात तर ती नाहीत, मग कुठून घ्यायची असेल तर आपल्याला एक खाली शेवटी इथे एक वेबसाईट दिलेली आहे. त्या वेबसाईटचा वापर करून आपण या संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकासाच्या 17 ध्येयांपर्यंत जाऊ शकतो किंवा त्याची माहिती करू शकतो. आता ही माहिती कशी शोधायची याचं प्रात्यक्षिक आपण आता या व्हिडिओमध्येच करणार आहोत, ते आपण अगोदर पाहूयात. आपल्या जवळ असलेल्या मोबाईल व इंटरनेटच्या माध्यमातून आपण या वेबसाईटला सर्च करू शकतो. ते कसं करावं किंवा कसं केलं जातं याचं एक छोटंसं प्रात्यक्षिक मी आपल्यासमोर आता या वेबसाईटचंच ओपन करून दाखवणार आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण आपल्या मोबाईलमध्ये इंटरनेट सुरू करून क्रोम ब्राउझर जे आहे याच्यामध्ये आपण प्रथम ओपन करायचं आहे आणि या गुगलमध्ये आपण UN म्हणजेच United Nations .org अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. 17 उद्दिष्टे पाहिजे आहेत म्हणून आपण या ठिकाणी 17 असं लिहून गोल्स किंवा उद्दिष्टे अशा प्रकारचं टाईप करायचं आहे आणि याला सर्च केल्यानंतर ही एक वेबसाईट आपल्यासमोर दिसते आहे आणि याच्यामध्ये ही अशी वेगवेगळी जी ध्येय आहेत किंवा उद्दिष्टे आहेत 17 ही या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहेत आणि त्याची ही सुरुवातीची माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. जी आपल्या पाठ्यपुस्तकात जे दिलेले आहे ते हे अशा प्रकारचं गोल्स आहेत किंवा हे चित्र आहे आणि या 17 ध्येयाचं किंवा 17 उद्दिष्टे ही कोणकोणती आहेत तर उदाहरणार्थ याच्यामध्ये आपण हे पहिलं ध्येय दिलेले आहे, तिथे 1 ते 17 ध्येय इथपर्यंत दिलेली आहेत. यापैकी आपण पहिलं ध्येय कोणतं आहे किंवा त्याची काय माहिती येते ते पाहू आता. नो पॉवर्टी म्हणजे दारिद्र्य निर्मूलन. तर हे अशा प्रकारची एकाच ध्येयाची ही सविस्तर माहिती आपल्याला त्याच्या खाली वेबसाईटच्या माध्यमातून येत असते. किंवा आपण बॅक जाऊन पुन्हा आपण नंतरचं पाहूया की जेंडर इक्वॅलिटी हे जे 5 नंबरचं गोल आहे किंवा हे ध्येय आहे लैंगिक समानता, ज्यात पुरुष आणि महिला किंवा मुली या समान याच्या मानल्या जातील किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही. अशा प्रकारचे प्रत्येक गोल जे आहे, प्रत्येक जे ध्येय जे आहे त्याची माहिती आपल्याला या वेबसाईटमधून मिळू शकते. तर ही युनायटेड नेशनची वेबसाईट आहे आणि या माध्यमातून आपण अशा वेगवेगळ्या कुठल्याही वेबसाईट असतील किंवा कुठलंही ज्ञान शोधायचं असेल तर अशा या गुगल क्रोममध्ये जाऊन आपण शोधू शकतो. तेव्हा आपल्या ही गोष्ट लक्षात आली असेल की आपण एखादी वेबसाईट सर्च कशी करायची किंवा त्या वेबसाईटच्या माध्यमातून आपण माहिती कशी संकलित करायची. आपण आत्ताच ही शाश्वत विकासाची ध्येय किंवा उद्दिष्टे वेबसाईटच्या माध्यमातून आपण शोधून काढण्याचा प्रयत्न केला. संयुक्त राष्ट्र गरिबी या संकल्पनेकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहते याचा अभ्यास या चौकटीमध्ये आपल्याला करायचा आहे. गरिबी म्हणजे शाश्वत जीवनासाठी मिळकतीचा व उत्पादक साधनांचा अभाव या पलीकडे जाऊन उपासमार, कुपोषण, शिक्षणाचा अभाव, इतर मूलभूत सेवांची कमतरता, सामाजिक भेदभाव, निर्णय प्रक्रियेतील सहभाग नसणे असाही अर्थ गरिबीचा होतो. या दृष्टिकोनातून संयुक्त राष्ट्र गरिबी या संकल्पनेकडे किंवा या मानवतावादी प्रश्नाकडे पाहत असते. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने 2007 साली एक ठराव मंजूर करून संयुक्त राष्ट्र दारिद्र्य निर्मूलनाच्या दुसऱ्या दशकाची घोषणा केली. 2008 ते 2017, जे यापूर्वीचं पहिलं दशक होतं ते 1997 ते 2006पर्यंत होतं आणि 2008 ते 2017 हे दुसरं दशक घोषित केलेलं आहे. या ठरावानुसार दारिद्र्य निर्मूलन हे जगासमोर असणारे सर्वात मोठे जागतिक आव्हान आहे. म्हणजे गरिबी फक्त आपल्याकडचीच किंवा आपल्या देशातीलच समस्या नाही, तर तिचं स्वरूप जागतिक आहे, ते जागतिक आव्हान आहे. शाश्वत विकास घडवून आणणे विशेषतः विकसनशील राष्ट्रांना खूप गरजेचे आहे. म्हणजे विकसित राष्ट्रांपेक्षा देखील हा बदल घडवून आणणे, हा शाश्वत विकास करणे हे विकसनशील राष्ट्रांना खूप गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. पहिल्या संयुक्त राष्ट्राच्या दारिद्र्य निर्मूलन दशकाच्या म्हणजेच 1997 ते 2006 परिणामस्वरूपी राष्ट्रीय, प्रादेशिक तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर गरिबी दूर करण्याचे प्रयत्न झाले. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गरिबी आणि विकास या एका मानवतावादी प्रश्नाचं विश्लेषण सविस्तरपणे केलं. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील गरिबी आणि विकास या घटकाचा अभ्यास करणार आहोत. मित्र हो, घोंगावणाऱ्या कोरोना महामारीच्या संकटामध्ये मास्कचा वापर करा, घरातच थांबा आणि सुरक्षित राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा धन्यवाद.